आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता सावरलो कारण पाठीमागे श्री स्वामी समर्थ उभे होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. swaminchi family या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मोठीशी पण अत्यंत लाभदायक गोष्ट सांगणार आहे. संरक्षण पुडी का असावी, परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले. हा तोडगा प्रत्येक व्यक्तीने घरातील कर्त्या पुरुषाने आपल्याजवळ ठेवला पाहिजे. ह्याचा अनुभव घ्या, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या कलियुगात खूपच वाईट शक्ती आपल्या जवळ वावरत आहे, म्हणून सर्वांनी आपल्या खिशात हा तोडगा ठेवलाच पाहिजे. परंतु या तोडग्यावर सेवा कोणती करायची कशी सांगते. ह्या तोडग्याला संरक्षण पुडी असे म्हणतात. संरक्षण पुडी जवळ बाळगल्याने वाईट शक्तीचा प्रभाव आपल्यावर पडत नाही, होणारे अपघात टळतात. या संरक्षण पुडीमध्ये पिवळी मोहरी, कवडी, बिब्या या मुख्य गोष्टी असतात. तर या पुडीवर, संरक्षण पुडीवर आपण कशा प्रकारे सेवा करायची, नंतरच आपण ती आपल्या खिशात किंवा आपल्या जवळ ठेवायची. एक किंवा अकरा वेळेस कालभैरव स्तोत्र म्हणायचा, एक किंवा अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ जप करायचा, एक किंवा अकरा वेळेस वल्गा सूक्त म्हणायचं, वल्गा सूक्त म्हणायचं, एक वेळेस लांगुला स्तोत्र पठण करायचे. ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर पंचोपचार पूजा करायची आणि त्यानंतरच आपल्या जवळ खिशात ते ठेवून द्यायचं. हे संरक्षण पुडी आपल्या नजदीकच्या केंद्रात मिळून जाते. अत्यंत लाभदायक, अत्यंत संरक्षण करणारा हा परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेला तोडगा आहे. अनुभव घ्या. वाईट काळ, वाईट शक्ती आपल्या आसपास असते, त्यामुळे आपल्याला हा तोडगा, संरक्षण पुडी आपल्या जवळ असलीच पाहिजे. तुमच्या जर सेवा लक्षात आल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या संपूर्ण सेवांची माहिती दिलेली आहे, तेथे जाऊन बघा. पण या सेवा करा आणि या संरक्षण पुडीचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.